नर्मदे हर. आपण आता निघालोय विताडा गावामध्ये. हे बघा, हा नर्मदा मैयाचा सुंदरसा किनारा आहे.
मध्ये हा
नर्मदे हर. कायला आम्हाला जरा माहिती सांग, समोर कुठलं राज्य आहे?
एम पी मध्य प्रदेश
मध्य प्रदेश. हा, कुठला जिल्हा आहे?
आणि राजपूर
अलीराजपूर जिल्हा आहे. आणि आपण आता चाललो ते गाव कुठलं आहे?
भिताडा.
आणि अजून गावं कुठली तिथे?
इकडे इकडे बेरते
बेरखेडी. हा, शिरखेडी.
ही हिरकिडे
इकडे
आंदणवारा वरती.
हा वरचा अंजनबारा.
हा
आणि हे कुठलं गाव आहे?
हे उडत्या.
उडद्या.
हा खालचा उडत्या.
बर. आणि हे इकडचं उडद्याच आहे ना?
हा
आणि तिकडे त्या बाजूला कुठली गाव आहेत?
तो तिकडे भिताडा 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 तिकडे.
कुठला? भिताडा. आपण भिताडाला चाललो ना?
हा अजून पुढे खांबा पूर्वाला
बर. आणि ही आहे आपली सर्वांची लाडकी नर्मदा मैया. नर्मदे हर. ड्रायव्हर नाव सोडून बाहेर आलेले आहेत. आपले आप चाले का? नाव सोडली त्यांनी. मैया भरोसे नाव चाललेली आता. आपण थोडंसं नाव चालवायचा अनुभव घेऊया. चला. हे इथं असं असतं आणि बघा, ही अशी नाव आहे. हे इंजिन आहे नावाचं. आणि हे आहे नर्मदा मातेचं सरदार सरोवर या धरणाचं पाण्याचा फुगवटा आहे हा, ज्याला मराठीमध्ये बॅक वॉटर असं म्हणतात. ही पलीकडची गावं कुठली आहेत रे?
भादल मध्ये येते ते
कुक्षी आहे ना? हा, कुक्षी पलीकडे गेला. हे भादाल आहेत आपले. हे बा, आपले झरकल नदीकडे दिसते का नाही ना अजून?
कानमुडे
पुढे अजून.
ते आता नाही दिसणार.
हो, बरीच पुढे.
हा
नर्मदा मैया अशी इकडे या दिशेला गेलेली बघा, इकडनं आलेली आहे आणि अशी गेलेली.
नर्मदे हर.
पहिले हेरमन का सासरा देखा.
हा बरोबर. नर्मदे हर. स्वच्छ पाणी, सुंदर पाणी, नितळ निर्मळ नर्मदा. गहरी नर्मदा का गहरा पाणी. हे बघा हा गहरी नर्मदानी गहरो पाणी, देखी न जीव घबराय हो मैया, पार लगाओ जो मैंने तुमरे भरोसे रे वामाई, भवर में नैया डार दे. अशी आमची नर्मदा मैया. जंगल बघा, ही आहे शूलपाणीची झाडी. परिक्रमेचा मार्ग काठाने का नाही असं लोक विचारतात. हे बघा, काठावरचा मार्ग हा असा आहे, तुम्ही चालू शकत नाही. काही ठिकाणी याच्यापेक्षा कठीण मार्ग आहे. तिथून तुम्ही सटकलात की थेट मैयामध्ये पडणार, दुसरा पर्याय नाही. असा मार्ग असल्यामुळं काठाने चालता येत नाही. परंतु अगदीच एखाद्यानं ठरवलं की मला काठाने चालायचंच आहे तर माणूस चालू शकतो नक्की. अशा वाटा इथं आहेत, फक्त सेवा मिळणार नाही, थोडंसं उपाशी चालावं लागेल, पण चालता नक्की येईल. नर्मदे.